जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याची लगबग सध्या कपाशी लागवडीकडे चालू झाली आहे आणि ही लगबग चालू असताना जर शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये जर ज्या बॅग आहेत त्या बॅग आणायला जर गेला तर ज्या ऑनवरच्या बॅग आहेत, जसे की यू एस सत्तर सूट, पंगा, संकेत ह्या ज्या बॅग आहेत ह्या प्रत्येक बॅग मागं चारशे ते पाचशे रुपये हे शेतकऱ्याकडून जास्त एम आर पीपेक्षा उकळले जात आहेत आणि याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण कुठेतरी याला आवाज उठवला पाहिजे, कारण शेतकऱ्यामध्ये इतकी ताकद आहे की सध्या आताची जी लोकसभा निवडणूक जी झाली आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी पक्ष होते किंवा जे सरकार होतं त्याला कुठेतरी शेतकऱ्यांनी कमी मतदान केलेलं आहे आणि मतदानातून शेतकऱ्यांनी आक्रोश हा दाखवला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर या ज्या ह्या ज्या पिशव्या आहेत ह्या जर एम आर पीमध्ये जर एम आर पीच्या किमतीमध्ये जर तुम्हाला जर घ्यायच्या असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर ह्या पिशव्या एम आर पीच्या किमतीमध्ये जर घ्यायच्या असेल तर जे खास करून जे तरुण जे शेतकरी आहेत त्यांनी आवाज हे उठवला पाहिजे. त्याच्यासाठी एक टोल फ्री क्रमांक तुम्हाला मी देणार आहे. त्या टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला एक कॉल करायचा आहे, तक्रार तुमची करायची आहे. जो टोल फ्री क्रमांक तुम्हाला सांगत आहे अठरा डबल झिरो बारा झिरो आठ झिरो चाळीस हा जो टोल फ्री क्रमांक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्याच्यावरती तुम्हाला तक्रार करायची आहे आणि तक्रार केल्यानंतर कुठेतरी याला आळा बसण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, हा जो टोल फ्री क्रमांक तुम्हाला सांगितलेला आहे हा डायरेक्ट जे मुख्यमंत्री कार्यालय आहे, तक्रार निवारण निवारण कार्यालय मुख्यमंत्र्याचं, त्याला हा कॉल तुमचा ट्रान्सफर होणार आहे आणि याच्यावरती तुम्हाला एक लिंक सुद्धा ते तुम्हाला तिथे देतील आणि त्या लिंकवर गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला मुख्यमंत्र्याला सुद्धा पत्र तिथे तुम्हाला लिहिता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जर प्रत्येक शेतकऱ्याने या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्हाला तुम्ही जर कॉल जर केला आणि आवाज जर उठवला याच्याविषयी तर नक्कीच जे शेतकऱ्याकडून जास्तीचे पैसे जे उकळले जात आहेत जात आहेत त्याला नक्की कुठेतरी आळा बसण्याचा इथं प्रयत्न होणार आहे. जे खास करून जे तरुण शेतकरी मित्र आहेत त्या शेतकऱ्यांनी नक्की या टोल फ्री क्रमांकावरती जाऊन तक्रार तुम्ही नोंदवली पाहिजे आणि याला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जर माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.